तिरंगा रॅलीमुळे देशभक्तीची स्फूर्ती. कणकवलीत नितेश राणे यांच्या नेतृत्वाखालील तिरंगा रॅलीला प्रतिसाद. अतिरेकी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला जशास तसे उत्तर दिले. भारतीय सैन्याच्या या अभिमानास्पद कामगिरीमुळे सर्व भारतीयांची मान उंचावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला कडक इशारा देत कारवाईचे पाऊलही उचलले, तर सैन्याने पाकिस्तानला नामोहरम केले. याबद्दल पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली कणकवलीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात्रेमध्ये सर्वजण तिरंगा हाती घेत सहभागी झाले होते. त्यामुळे शहरातील वातावरणही देशप्रेमाने भारावलेले होते. सायंकाळी पावणे चार वाजण्याच्या सुमारास शहरातील पटकीदेवी मंदिर येथे शहरातील नागरिक, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सहभागाने तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम आदी जोरदार घोषणा देण्यात आल्या. रॅलीमध्ये भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभित नाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, मनोज रावराणे, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, दिलीप तळेकर, राजू राऊळ, बबलू सावंत, बंडू हरणे, अण्णा कोदे, संजय कामतेकर, बंडू गांगण, अभिजित मुसळे, सुशील पारकर, संदीप राणे, संजय मालणकर, प्रज्ञा ढवण, मेघा गांगण, सुप्रिया नलावडे, सावी लोके, दीपक बेलवलकर, ॲडव्होकेट उमेश सावंत, ॲडव्होकेट राजेश परुळेकर, डॉक्टर संदीप नाटेकर, प्राध्यापक युवराज महालिंगे, पी जे कांबळे, प्रसाद राणे, सचिन पारदिये, प्रज्वल वर्दम, किशोर राणे, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस सुरेश गवस, राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष उदय भोसले, कणकवली तालुकाध्यक्ष राजेंद्र पावसकर, जिल्हा उपाध्यक्ष एम डी सावंत, तालुका उपाध्यक्ष बाबू परब, मालवण तालुकाध्यक्ष नाथा मालणकर, वैभववाडी तालुकाध्यक्ष वैभव रा वैभव रावराणे, देवगड प्रांतिक सदस्य बाळा कोयंडे आदी सहभागी झाले होते. बाजारपेठ मार्गे सर्व्हिस रोडवरून तहसील कार्यालय येथे राष्ट्रगीत म्हणून तिरंगा रॅलीचा समारोप झाला.
माता की जय! वंदे मातरम.